गुलाबशेठ पारखे यांनी पुन्हा शिवसेनेमध्ये थांबायचा निर्णय घेतलाय.
चांगलं आहे ना. त्यांना कोणी पाठवलं होतं दुसरं?
ते अजित पवारांसोबत गेले होते,
ते मनाने आले तर ना.
मनाने आले पाहिजेत,
हां, आता आम्ही काय त्यांना पाठवले का? हो, आम्हाला पहिल्या सुरुवातीला दांगड साहेब भेटले आणि आत्ताच्या काळात गुलाब शेठ भेटले, आमचं कल्याण झालं होतं. पण त्यांना आता काय बुद्धी आली असं ना, आम्ही कसं काय सांगणार? आमच्या कोणाच्याच मनात नाही गुलाब शेठनी कुठं जावा यावा. ते जर त्यांच्या मनाने आले असतील आम्ही त्यांना त्यांचं काम हां.
स्वागत करणार. या गटामध्ये लढाई जोरात होणार आहे. आशाताई बुचके, गुलाबशेठ पारखे, संतोष चव्हाण असा तिरंगी सामना होऊ शकतो.
विषय असा आहे, ह्या शिवसेनेमध्ये ज्यांनी त्यांनी ज्याच्या त्याच्या पद्धतीनं गटतट केले, परंतु आम्ही त्यांना निवडून दिलेलं आहे आणि त्यांनी त्यांच्या सोयीनुसार गट केले, त्याच्यामुळं एकमेकाला ते मारक ठरतात. शिवसैनिक आणि कार्यकर्ते जाग्यावर आहेत. कुणी कुठे गेलं आणि कुठं कुठं कुणी कुठं थांबलं तो त्यांचा वैयक्तिक विषय आला. त्यांना काय आता ही तालुका संघटना आहे, तालुका प्रमुख असतील, उपतालुका प्रमुख असतील, विभाग प्रमुख असतील, आमच्यासारखे साधे कार्यकर्ते आहेत. अनेक दिवसा आम्ही तर फाउंडर मेंबर आहे शिवसेनेचे. त्यावेळेला आम्हाला काय त्रास झालाय तो आमचा आम्हाला माहिती आहे. आणि आम्ही कुठं संस्थेत त्या संघटनेत पदही मागितले नाही, तिकीटही मागितले नाही, आमचं काम चालूच आहे. आजही तगाईत आम्हाला कोणी उमेदवार असला तरी आम्ही आत्तापर्यंत ताडपत्रच उचलतोय, खुचल्याचा खुर्च्याचा आतरितोय, टेबल लावतोय, या तुमचं स्वागत आहे.
जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये धनुष्यबाणाची मदत घेतली जाणारी अशी चर्चा होती, म्हणजे धनुष्यबाण, मशाल, तुतारी एकत्र येणार अशी चर्चा होती.
धनुष्यबाण धनुष्यबाण बारा तारखेला कळलं तुम्हाला धनुष्यबाण कोणाचा आहे तो. आता धनुष्यबाण हो
म्हणजे बारा नोव्हेंबर, बारा डिसेंबर का बारा जानेवारी
नंतर तवर विलक्षण येतीच आहे ना, तवर विलक्षण येते. दहा तारखेला आचारसंहिता लागते, तेव्हा काय होईल ते कळल. मशाल येते का पुन्हा धनुष्यबाण येते हे कसं सांगता येईल आम्हाला.
गुलाबशेठ पुन्हा जागेवर थांबायचा निर्णय घेतला, फायदा होईल का प्रचारामध्ये काही त्रास होईल?
विषय काय झाला, आता त्यांची जी क्लिप व्हायरल झाली त्याच्यामुळं कार्यकर्त्यामध्ये विसंगती झाली आणि त्या विसंगतीमुळं आज ह्या जी गोष्ट आहे सगळे कार्यकर्ते व्हायबल झाले. नक्की काय भानगड आहे? त्यांची आणि माझी गाठ झाली होती. मी त्यांना म्हणलं, शेठ तुम्ही असं नका करू, आम्हाला वालीच नाही राहिला आता कोणी. शेवटच्या घटकेत तुम्ही आम्हाला तुमच्याबद्दल या काय कार्यकर्त्याचं कोणतं दुमत नाही, पण तुम्ही असं काही करू नका. ते शेठ म्हणले होते बा, शेठ तसे काही बोललेच नाही, बघू बघू एवढंच बोलले. पण आमची प्रांजळ इच्छा होती तुम्ही जागा सोडू नका.
पुन्हा इथे शिवसेनेचा उमेदवार विजय होईल?
आता थोडंसं व्हायबल वातावरण झालंय, ते जागेवर आणता आणता आम्हाला चार आठ दिवस लागतील. आलं का लक्षात? कारण उमेदवार जो आहे त्याच्याबरोबर आम्हाला फिरावं लागेल, खरं काय आणि काय भानगड आहे. आणि असेच जर नुसत्या बातम्या घेतल्या तर तुमच्या बातम्या अशा येतात, गुलाब शेटके गेले का, आशाताई गेले, आशाताई गेले का, संतोष शेटके गेले. त्याच्यामुळं आम्हालाच व्हायबल तुम्ही करताय, आम्हालाच काही कळत नाही काय नेमकं चाललंय.
हवा कोणाची? हवा कोणाची?
हवा नाही, हवा सगळ्यांचीच.
हवा सगळ्यांचीच आहे. निष्ठावंत शिवसैनिक म्हणतोय. ठीक आहे, आता गुलाब शेठच्या भूमिकेमुळे थोडंसं कन्फ्युजन झालं होतं, परंतु आता गुलाब शेठ शिवसेनेमध्ये आहेत. या मतदारसंघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचाच भगवा फडकेल असा दावा या शिवसैनिकांनी केलेला. बघूया पुढे काय होतं ते. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Savargaon.